लेट्स लर्न शॉर्ट ट्रिक ऑफ स्क्वेअर बिटवीन फोर्टी टू फिफ्टी फोर्टीचा स्क्वेअर आपल्याला माहीत आहे सिक्स्टी झिरो झिरो फोर्टी वनचा स्क्वेअर काढायचा फोर्टी टू त्यासाठी पहिल्यांदा फोरचा स्क्वेअर लिहायचा सगळ्यांसाठी फोरचा स्क्वेअर फोर फोरचं स्क्वेअर करायचा प्लस त्यामध्ये आता इथे वन आहे तर वनची पहिली जी संख्या असते ती ॲड करायची वनची पहिली संख्या काय आहे झिरो टूची पहिली संख्या काय येते वन येते म्हणजे वन ॲड करायचं इथे थ्रीची प्रिवियस डिजिट टू फोरचं प्रिवियस डिजिट थ्री फायचं फोर सिक्सचं प्रिवियस डिजिट फाय प्लस सेवनचं प्रिव्हिस डिजिट सिक्स प्लस सेवन प्लस नाईनचं प्रिवियस डिजिट एथ अँड टेनचं प्रिवियस डिजिट नाईन तर हे यामध्ये ॲड करायचं फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन प्लस झिरो सिक्स्टीन सिक्स्टीन प्लस वन सेवंटी सिक्स्टीन प्लस टू एटीन सिक्स्टीन प्लस थ्री नाईन्टीन सिक्स्टीन प्लस फोर ट्वेंटी

डायरेक्ट सिक्सटीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी ट्वेंटी वन ट्वेंटी टू ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर ट्वेंटी फाईव्ह असेही लिहू शकतो किंवा तुमच्या लक्षात राहण्यासाठी स्क्वेअर करून त्याचे प्रिवियस डिजिटची डिजिट ॲड करायचा आता झिरो टू टेनचं स्क्वेअर लिहून घ्यायचं झिरोचा स्क्वेअर झिरो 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 वन झिरो फोर झिरो नाईन सिक्स्टीन ट्वेंटी फाय थर्टी सिक्स सेवनचा फोर्टी नाईन एटचा सिक्स्टी फोर नाईनचा एटी वन अँड टेनचा हंड्रेड असं लिहून घ्यायचं आता ते जे आपण वन झिरो टू टेन स्क्वेअर लिहिले ते उलट लिहायचे म्हणजे टेनचा पहिला लिहायचा इथे झिरो झिरो लिहायचा सॉरी झिरो झिरो इथे लिहिले एटी वन सिक्स्टीन एटी वन Then 64 later under 49 36 25 16 09 04 01 and zero-zero. so these are the squares of uh, squares between 40 to 50